श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा आणि सर्व मनोकामना पूर्ण करोत, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये अनेक अशा काही गोष्टी आहेत ज्यांचे आपण पालन केले तर आपल्या जीवनातील अनेक घटना, समस्या दूर होतील. तसेच दैनंदिन जीवन जगत असताना आपण वेगवेगळ्या गोष्टी आपण करत असतो, परंतु या गोष्टी करत असताना त्यांचा अर्थ काय, त्यामागील कारण काय, त्याबद्दल आपल्याला फारशी माहिती नसते. या लेखामध्ये आपण अशाच एका महत्त्वाच्या माहितीबद्दल जाणून घेणार आहोत. या अशा काही वस्तू आपल्या घरामध्ये असल्यास भविष्यात अनेक अडचणी व संकटे निर्माण होऊ शकतात आणि म्हणूनच अशा काही गोष्टींची आपल्याला काळजी देखील घेणे गरजेचे आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कधी संकट, अडचणी येणार नाहीत. अनेकदा आपण घराच्या उंबरठ्यावर लिंबू मिरचू लावलेली पाहतो. यामध्ये एक लिंबू, सात हिरव्या रंगांच्या मिरच्या आपल्याला पाहायला मिळतात. परंतु असे करण्यामागे नेमके काय कारण असते हे अनेकांना माहिती नसते. आपल्या घरामध्ये संकटे, समस्या या सगळ्या गोष्टी दरिद्रता देवी यांच्यामुळे येत असते. जेव्हा आपण घराच्या उंबरठ्यावर लिंबू मिरची लावतो तेव्हा दरिद्रता देवी लिंबू मिरची खाऊन घराच्या बाहेरच निघून जाते व ती आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. दारिद्र्य देवी ही माता महालक्ष्मीची बहीण आहे. ज्या ठिकाणी दरिद्रता वास करते तेथे माता महालक्ष्मी वास्तव्य करत नाही. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये ही माता लक्ष्मीने वास्तव्य करावे असे वाटत असेल तर तुमच्या घरामध्ये नेहमी गोड पदार्थ बनवून ठेवा, कारण की गोड पदार्थ हा माता लक्ष्मीला प्रिय आहे. ज्या घरामध्ये नेहमी गोड पदार्थ बनवले जातात अशा घरांमध्ये माता लक्ष्मी नेहमी राहते. त्या घरामध्ये कधीच पैशाची कमतरता राहत नाही, आर्थिक अडचण भासत नाही. तुमच्या घरातील साखर कधीही संपू देऊ नका. घरात साखर संपण्याआधीच नवीन पॅकेट घरामध्ये आणून ठेवा.
ज्या घरामध्ये गोडवा नसतो अशा ठिकाणी नेहमी कटकटी, भांडण वास्तव्य करतात. आपल्या घरामध्ये नेहमी मंत्र जप करायला हवा. घरामध्ये नेहमी शंखनाद व देवपूजा करायला हवी. ज्या घरांमध्ये नेहमी मंत्र जप व शंखनाद करून घरातील वातावरण प्रसन्न केले जाते अशा घरांमध्ये दारिद्र्य देवी कधीच वास्तव्य करत नाही. अशा घरांमध्ये नेहमी माता लक्ष्मी राहते. तसेच घरातील भंगार सामान, तुटलेली वस्तू, फुटलेला आरसा अशा या सर्व वस्तू घरातून बाहेर काढून टाकायला हवे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.